बंधू भावांनो आणि ज्येष्ठ व्यक्तींनो, मी तुम्हाला थोडक्यामध्ये दोन शब्दांमध्ये माझे विचार मांडणार आहे. बंधूंनो, आमदार असावा तर कसा असावा, मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. कारण आपण ज्या आमदारांना ना आपण बहुमताने निवडून दिला होतो सहानुभूतीच्या आधारे, त्या आमदारांनी आपल्याला काय काय केलं तालुक्यावर मला सांगा. माजी आमदाराच्याच काळातले हे बस स्टँड असो, आमच्या पंचायत समितीची इमारत असो व दवाखान्याचा प्रश्न असो बिलोलीचा, हे माजी आमदार सुभाषरावजी साबणे साहेब यांच्या मार्फत सुटलेला आहे. आणि शिवसृष्टीचा विषय असो, मग चालू आमदारांनी या तालुक्यावर काय केलेलं आहे? काहीच नाही. फक्त विधानसभेमध्ये कोणी प्रश्न विचारत होते तर त्या फक्त पळायचं काम फक्त चालू आमदारांनी म्हणजेच जितेश भाऊ अंतापूरकर यांनी केलेलं आहे. म्हणजे आपल्याला पळपुटा आमदार पाहिजे का विधानसभेमध्ये भांडून आपले प्रश्न मांडणारा आमदार पाहिजे, हे आपण विचारात घ्यावं. माता भगिनीनो, आपल्या साबणे साहेब आमदार असताना 9,000 ते 10,000 आपले निराधार होते, मंजूर होते. पण जितेश भाऊ अंतापूरकर यांनी आमदार झाल्यानंतर फक्त त्यांनी 3,000 निराधार आपल्या तालुक्यामध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे मला एवढं सांगायचं आहे, हे एवढं कमी प्रमाणात कशामुळे होते? कारण त्यांची वचक ह्या तालुक्यावर नव्हती, त्यांची वचक या अधिकाऱ्यावर नव्हती, म्हणून एवढं निराधार घटण्यात आलेला आहे. माता भगिनो, हे सामान्याचा माणूस आहेत. मी हात जोडून विनंती करतो, ह्या आपल्या तालुका वनवासात गेलेला समजा, कारण जर वनवासातून काढायचं असेल तर बच्चू भाऊचे हात आणि साबणे साहेबाचे हात बळकट करून आपण साबणे साहेबाला निवडून द्यावं, एवढी दोन शब्द एवढी विनंती करतो. माझी दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.